स्वागत आहे current education zp या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत jara doke ladawa मराठी शब्दकोडे व त्यांची उत्तरे भाग एकोणसत्तर. या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे तुम्हाला येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन निवडा. अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा, रीड मोर करा आणि वर स्क्रोल करा. इथे दिसतील तुम्हाला शब्दकोडी व्हिडिओंचे लिंक्स. सुरू करूया व्हिडिओ. jara doke ladawa मराठी शब्दकोडे व त्यांची उत्तरे भाग एकोणसत्तर. मला पंख नाहीत पण मी उडू शकतो. मला डोळे नाहीत पण मी रडू शकतो. ओळखा पाहू मी कोण आहे. तुमची वेळ सुरू होते आता. उत्तर आहे ढग. अशी कोणती गोष्ट आहे जी तुमची आहे पण दुसरेच त्याचा जास्त वापर करतात? सांगा पाहू. उत्तर आहे तुमचे नाव. रंग सारखाच आहे पण आकार वेगळा आहे. तो जमिनीवरच अडकलेला आहे तरीही तो सहज उडून जातो. तो उन्हात राहतो पण पावसात नाही. तो कोणताही त्रास देत नाही आणि वेदनाही अनुभवत नाही. ओळखा पाहू कोण आहे. उत्तर आहे सावली. अशी कोणती गोष्ट आहे जी आंधळी व्यक्ती देखील पाहू शकतो? ओळखा पाहू. उत्तर आहे अंधार. एका गुहेचे दोन रक्षक, दोघेही लांब आणि दोघेही काळे. ओळखा पाहू कोण. उत्तर आहे मिशा. असा कोण आहे ज्याला एक डोळा आहे पण तो पाहू शकत नाही? ओळखा पाहू.
उत्तर आहे सुई. दोन बहिणी एकच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येई. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे चप्पल.